सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
8 दिवसापासून त्याला निवेदन दिलेलं आहे. काय केलं त्याला मग? तुम्ही आमच्या कशाला प्रेस करा कोणी माझ्या.
भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी येवल्यात सकाळी वाहतूक कोंडी व वाढलेल्या अतिक्रमण या संदर्भात आत्मदहन आंदोलनाचा प्रयत्न केला होता. याची गंभीर दखल येवला नगरपालिका प्रशासनाने घेत फत्ते बुरुज नाका ते गंगा दरवाजा भागातील अतिक्रमण काढायला सुरुवात देखील केली आहे. मात्र रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची मुख्य जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची असताना संबंधित विभागाचे अधिकारी मोहिमेच्या दरम्यान उपस्थित नव्हते. त्यामुळे येवला नगरपालिका ॲक्शन मोडवर आणि सार्वजनिक बांधकाम स्लीप मोडवर आहे का, हा सवाल निर्माण झालाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.